सर्व जिल्ह्यातील पहिल्या प्रथम सर्व जनतेला भाविकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो दोन कारणासाठी आज मी पत्रकार परिषद घेतलेली आहे एक दहा सप्टेंबरला पूर्ण राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि त्याचबरोबर कम्युनिस्ट पक्ष आणि त्यांना सहकार्य करणारी अनेक संघटना यांच्या माध्यमातून एक जनआंदोलन स्तरावर या ठिकाणी आम्ही घेतो आहे जनसुरक्षा कायदा या कायद्याच्या विरोधामध्ये आदरणीय पवारसाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब त्याचबरोबर हर्षवर्धन सखपाळ यांच्या उपस्थितीमध्ये एक यशवंतराव चव्हाणांचं प्रतिष्ठानमध्ये एक महाशिबिर झालं होतं त्या असलेल्या अधिवेशनामध्ये या असलेल्या जनसुरक्षा कायद्याचा जो गैरवापर केला जाणार आहे त्याच्या त्याच्याविरोधात राज्यस्तरावर आंदोलन करावं अशा प्रकारची चर्चा झाली ती चर्चा करत असताना दहा तारखेला प्रत्येक जिल्ह्याच्या असलेल्या शिवाजी महाराजांचा पुत्र असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुत्र असेल किंवा महात्मा गांधीजींचा पुत्र असेल या स्मारकाजवळ जाऊन त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन सरकारच्या या जनसुरक्षा कायद्याची होळी आणि त्यांच्या त्यांच्याविरोधामध्ये निदर्शनं करायचे दोन ऑक्टोंबरला मग या संदर्भामध्ये परत एक कार्यक्रम घेतलेला आहे ज्याच्यामध्ये आंदोलन करून भरो आंदोलन वगैरे महात्मा गांधींची त्या दिवशी माहिती आहे त्या दिवशीच अशा या सर्व कार्यक्रमाच्या वर्तवात नियोजनाने केलेला आहे हा एक मुद्दा आहे दुसरा मुद्दा जो आहे सातारा जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून विशेषतः पोलीस खात्याच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये काही पोलीस अधिकारी हे पूर्णपणाने सरकारचे नोकर असल्यावर काम करत आहेत कायदा सुव्यस्त राखत असताना या कायदा सुव्यस्था राखण्याची जबाबदारी त्यांच्यावर असताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळत नाही जाणीवपूर्वक खोट्या केसेस टाकणे जाणीवपूर्वक एखादा गुन्हा घडला असेल तर त्याला दुर्लक्षितपणा करून त्या ठिकाणी पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतो आहे अवैध धंदे प्रचंड प्रमाणात चालू आहे सुद्धा आम्ही लक्ष घातल्यानंतर आता आतापर्यंत त्याच्यावर कारवाई तात्पुरती केली जाते त्याच्यावर कारवाई पूर्णपणाने होत नाही आणि तरुण पिढीला बरबाद करण्याचं काम होत आहे आता नवीन एस पी आलेले आहेत त्यांच्याशी पण आम्ही चर्चा केलेली आहे यावर कुठेतरी नियंत्रण आणणं गरजेचं आहे अशा प्रकारची आमची मागणी आहे जर ते झालं नाही तर त्या विरोधामध्ये सुद्धा आम्हाला मोर्चा काढण्याच्या संदर्भात आम्ही निर्णय घेणार आहोत तिसरा मुद्दा असा आहे की चौदा आणि पंधरा तारखेला नाशिक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार पक्षाचं एक दिवसाचं चौदाला अधिवेशन होईल दुसऱ्या दिवसाला सांगता वेळी महाराष्ट्रातले दोन विषय ते महत्वाचे आहेत ते शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शेतकऱ्यावर झालेला आत्तापर्यंत सर्वात जो अडचण आहे आर्थिकदृष्ट्या शेतकरी जो कुंपत झालेला आहे या संदर्भामध्ये आम्ही शेतकऱ्यांचे काही मुद्दे घेऊन महामोर्चा नाशिकला काढण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे आणि त्या म मोर्चामध्ये सातारा जिल्ह्यातून अध्यक्ष असतील बाळासाहेब पाटीलनी असतील सगळे जास्तीत जास्त कार्यकर्ते आम्ही तिथं नेणार आहोत त्याचबरोबर पक्ष संघटना मानण्याच्या संदर्भातली भूमिका घेत असताना बऱ्याच ठिकाणी अशी चर्चा होती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काय करणार आहे भविष्यकाळामध्ये नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समित्या या निवडणुकीला कशा पद्धतीने निवडणुकीला समोर जाणार आहे मागच्या काही दिवसापूर्वीच आम्ही अध्यक्षांना सूचना केलेल्या आहेत अध्यक्षांनीसुद्धा तशी बैठक केलेली आहे महाविकास आघाडीचे जे आमचे मित्रपक्ष आहेत त्यांच्या अध्यक्षांना आम्ही पुढाकार घेऊन सगळ्यांना बोलवलेलं आहे प्राथमिक एक चर्चा झालेली आहे संयुक्तपणाने महाविकास आघाडी येणाऱ्या निवडणुकीला समोर जावं अशा प्रकारचे आम्ही निर्णय घेतलेला आहे काही ठिकाणी जर तशी अपवाद झाला तर स्वबळाव करायचं का अशा प्रकारची सुद्धा चर्चा ही अध्यक्षांच्या माध्यमातून केली जाणार आहे ते करत असताना आम्ही सगळीकडे निवडणुका लढवणार हे तुम्हाला स्पष्ट सांगतो मग हे काय करणार ते काय करणार ज्यांना काय करायचं कोणाला करून द्या आम्ही सगळ्या निवडणुका लढवणार हे मला या ठिकाणी या भूमिकेमध्ये सभागृहामध्ये सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आणि विधान परिषद सगळ्या लोकांनी मराठा आरक्षणासाठी पाठिंबा दिलेला आहे हे प्रतिनिधी निवडून येत आहेत जनतेमध्ये आता माझं स्पष्ट म्हणणं आहे की या पवार साहेबांनी परवाच्या दिवशी सुद्धा स्पष्ट कालच स्पष्ट केलेलं आहे आरक्षण टिकणारं दिलं पाहिजे जे आरक्षण टिकत नाही ओबीसी मधून आपण आरक्षण देण्याच्या संदर्भात निर्णय सरकारला घ्यायचा असेल ज्यावेळा नवी मुंबईला या आंदोलनाचा शेवटचा ज्यावेळा आंदोलन झालं त्यावेळेला ज्या वेळेला शेवटचं आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या नवी मुंबईच्या आंदोलनामध्ये शासनाच्या वतीने एकनाथजी शिंदे असतील तर त्यावर त्या का सरकारने काही आश्वासनं दिली होती आता धनंगेपटनाचं म्हणणं काय आहे की तुम्ही समिती नेमली होती त्या समितीचे अध्यक्ष बदलले नवीन अध्यक्ष केले त्या समितीला परत तुम्ही सहा महिने मुदतवाढ दिलेली आहे मग ही मुदतवाढ देत असताना आत्तापर्यंतच्या समितीने काय काम केलं त्यांना तो अधिकार आहे का कायदा काढण्याचा अधिकार त्यांना आहे का असे अनेक प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत तुम्ही ज्यावेळेला आंदोलन मागे घेतलं त्यावेळेला जी आश्वासनं केली एक एकतरी पूर्तता केली का याच्या संदर्भामधला त्यांनी काल प्रश्न जे न्यायमूर्ती शिंदे आले होते त्यांच्याकडे सुद्धा त्यांनी हे मुद्दे मांडलेले आहेत ओबीसीतून आरक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला ओबीसीचा कोटा वाढवावा लागेल हे केंद्रामध्ये असलेला अधिकार आहे आणि केंद्रातला असलेला अधिकाराचा उपयोग हा राज्यकर्त्याने मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही लगेच आरक्षण देऊ हे राज्याच्या हातात आहे तर त्यांनी तशा प्रकारचा निर्णय घ्यावा आता काय केलं जात आहे की तो निर्णय घेऊन त्यांनी लगेच केंद्राकडे केला तर हा वाद मिटू शकतो परंतु तो, तो, तो वाद मिटवायचा नाही असे राज्यकर्त्यांची भूमिका सध्या दिसते कारण एका बाजूला ओबीसीचे नेते विरोधामध्ये बोलतात एका बाजूला मुंबईमध्ये आलेल्या आर्थिक मुंबईमध्ये दरांगे पटनाचं वादळ आलेलं आहे त्यामध्ये त्या असलेल्या त्या लोकांनी या पद्धतीने तो मोर्चा आलेला आहे तो बघितल्यानंतर सरकार तो दाबण्याचा प्रयत्न एका बाजूला करत आहे म्हणजे सरकारची भूमिका ही संशयास्पद आहे जर तुम्हाला खरोखर दोन महिन्यापासून त्यांनी सांगितलं मी या तारखेला मी इथं आंदोलन येणार आहोत तोपर्यंत सरकारने हालचाल का केली नाही आता जी हालचाल करण्याचं दाखवलं जात आहे ते त्याच वेळेला केला तर हे मोर्चा इथं आला नसता आणि त्या मोर्चे हाल झाले नसते आज खरी वस्तुस्थिती आहे की त्या पद्धतीने तिथं आता त्या मोर्चे कारांना कोंडी केलेली गेलेली होती ती बघितल्यानंतर सरकारची भूमिका फार स्पष्ट आणि चांगली असं दिसत नाही जिल्हा परिषद पंचायतशी स्थानिक पत्राच्या निवड स्थानिक स्वराज्य निवडणूक आहेत त्या निवडणुकीच्या माध्यमातून सरकार मग परत एकदा जाती धर्माचं राजकारण करते काय ही शंका यायला वाव आहे म्हणून आमचं म्हणणं आहे की आम्हाला विचारतात काही लोक पवार साहेबांची किंवा महाविकास आघाडीची विरोधी पक्षाची भूमिका काय मला आश्चर्य वाटलं की सत्तेमध्ये आम्ही आहोत का ते आहेत कळत नाही जर तुम्ही सत्तेमध्ये आता तुमची भूमिका एकदा स्पष्ट करा ना तुम्ही आज ओबीसी मधून आरक्षण देणार आहात का ते स्पष्ट बोलत नाही त्याबरोबर आम्ही त्याचा अभ्यास करतो म्हणून तुम्ही सांगताय बर तुम्ही सांगितलं ओबीसी मधून देताच येणार नाही तर दुसऱ्या कशा पद्धतीने देणार आहात ते तरी एकदम स्पष्ट करणार समितीचा अहवाल येऊ द्या कुणबीचे दाखले येऊन द्या मग कोण कुणबी आहे तर या ठिकाणी निदर्शन येऊन द्या त्यांना देऊन टाकू हे करण्यापेक्षा ठोस निर्णय ओबीसी मधून तुम्ही देऊ शकता का नाही देऊ शकता ज्या आम्हाला विचारतात त्यापेक्षा त्यांनी सांगावं आणि देणार नसाल तर या मराठ्यांना आरक्षण कशा पद्धतीने कसं देणार हे टिकणार टिकणारं सगळं सांगताय ते कसं देणार हे त्यांनी सांगावं आणि वेळ पडली तर आम्हाला चर्चेला बोलावं आम्हाला कधी चर्चेला बोलवत नाही आणि तुम्ही आमच्याकडून बाहेरून माहिती तुमची भूमिका जाहीर करा हे मला वाटतं की राजकारण याचा वापर केला जातो असं माझा आरोप आहे अशी आहे की त्यांनी सरकारनी ताबडतोब याचाव निर्णय घेणं गरजेचं आहे हे निर्णय का आम्ही घेऊ का विरोधी पक्षांनी घेतलं का अंमलबजावणी होणार आहे का ह्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी राज्य सरकारची आहे हे वातावरण चिघळू नये उद्यापासून आता गणपती गेल्यानंतर परत मुंबई पूर्वीप्रमाणे ऑफिसिस कार्यालय वगैरे ती सगळी चालू होईल सगळ्या तिकडे अडथळा निर्माण होतोय सगळे तिकडे आणि बघा आज सरकारने काय केलंय की जिथून हायवे आंदोलन मुंबईला जात होते तिथं बंदी केल्यामुळे सगळे रस्त्याने पूल काट झालेले आहेत आणि तिथंच आंदोलन सुद्धा अडथळ पडलेले आहेत याच्यामध्ये त्यांची भूमिका मुंबईमध्ये प्रवेश कराय म्हणून नव्हती का आंदोलन परत त्यान सा त्या ठिकाणी असुविधा म्हणून परत त्या ठिकाणी माघार घ्यावी अशी होती ते त्यांनी त्यांचा खुलासा करणं गरजेचं आहे मी स्वतः नवी मुंबईला पाहिलेलं आहे नवी मुंबईमध्ये मागच्या वेळा आंदोलन झालं होतं त्यावेळा आमच्या व्यापाऱ्यापासून सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मदत केली होती त्यामुळं आता कुठल्या धर्माला मदत करतोय त्यापेक्षा माणुसकीला मदत केली होती त्या माणुसकीला मदत करताना आत्तासुद्धा नवी मुंबईमध्ये सगळं आश्रयाला येत आहे त्यांना त्या ठिकाणी नवी मुंबईचा रेल्वेच्या बाजूला असल्या शिडप एक्झिबिशनमध्ये तिथं थांबायला मिळालं म्हणून नशीब आहे तर प्रचंड पावसामध्ये त्यांचे हाल आहे ते जाणीवपूर्वक होऊ नये असं सरकारला वाटत असेल तर त्यांनी तसा निर्णय घेणं गरजेचं आहे करण्यासाठी त्यांना मुद्दाम ठेवलेला आहे आणि ते टीका करत असतील तर त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं नाही त्यांच्याबरोबर विचार त्यांचे टीकेला महत्त्व देऊ नये अशा विचाराच्या आम्ही त्यामुळे त्यांच्या टीकेला फार महत्त्व देण्याच्या बाबतीत मला गरज नाही का मला असं वाटतं आता राहिलं आम्ही भूमिका काही लोकांनी स्पष्ट केली आत्ताच्या सुद्धा या आंदोलनाबाबत साताऱ्याचे आमदार खासदार वगैरे आम्ही सगळे आहोत आता त्या प्रत्येकाने आपली भूमिका त्याप्रमाणे स्पष्ट करणं गरजेचं आहे काय नक्की काय काय नाही काय करायचं ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे ना की नक्की कशातून दिली पाहिजे मराठा आंदोलनाला पाठिंबा सगळेच देत आहेत भूमिका स्पष्ट का होत नाही आपण ज्यावेळेला निवडणुकीला पाठिंबा मागतो त्यावेळेला निवडणुकीला पाठिंबा मागत असताना आता या निवडणुकीच्या संदर्भात निवडणुका संपल्या जातात आता लोकांना अपेक्षा आहे मग त्या अपेक्षा पूर्त करताना त्यांना पाठिंबा दिला धरंगी पार्टनरने पण पाठिंबा दिला होता आणि तो पाठिंबा दिल्यानंतर आता त्यांची भूमिका नक्की काय संजय राऊतांनी सुद्धा सांगितलेला आहे अनेक लोकांनी सांगितलंय आता लोकांची भावना जो कर ला ला आहे त्या भावनेशी त्यांना ती भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे आणि भूमिका हीच असाय पाहिजे कोणाला कुणाला धक्का न लावता द्यायची असेल तर कशी द्यायची जोपर्यंत सरकार पूर्ण करत नाही सांगत नाही तोपर्यंत आदांतरित ठेवण्याचं काम होतं इतका कोटा वाढवतो आणि त्याच्यामधून कोटा वाढून आम्ही त्याच्यामध्ये त्यांना आहे त्या ओबीसीच्या कोट्याला धक्का न लावता कोटा वाढवू शकतो का नाही म्हणजे दोन्ही लोकांना समाधान होईल तो कोटा वाढवून तसा केंद्रातून सगळे आदेश काढून टाका आमचं तेच मागण आहे पण ते करायचं नाही असेल तर मला माहित नाही सगळी यंत्रणा त्यांच्याकडे आहे मग पवारसाहेबांचा हात असेल तर त्यांनी सिद्ध करून दाखव पवार साहेबांनी बोलले नाही तरी मग पवारसाहेबांची भूमिका स्पष्ट करावी आणि पवारसाहेब नाही म्हणले मग पवार साहेबांचा आदृश्य हात आहे म्हणून सांगितलं जातं आता ह्याच्या मागे कोणाचा आदृश्य हात आहे का स्वयंस्फूर्तीने मराठे आले स्वयंस्फूर्तीने जरांगे पाटील आले एकदा सरकारकडून उगीच ते संभ्रमावस्था ठेवून लोकांमध्ये गैरसमज करून राजकारण करण्यात हे बंद करावं आज चौथा तिसरा दिवस आहे आज दिवस वाढेल तेवढं वातावरण बिघडत जाईल माझी हा जोडून विनंती आहे सरकारला कोणी काय कोणता पक्ष कोणाची भूमिका याच्याकडे न बघता या आंदोलना गांभीर्याने घ्यावं आणि मार्ग काढण्यासाठी त्यांनी भूमिका स्पष्ट करावी त्या समितीच्या अहवालाची वाट न बघावी कुठलीही वाट न बघतात सरकारची जी समिती आहे तिने आजच्या आज बैठक घ्यावी जे काही निर्णय घेणार ते पटकन घ्यावे आणि तसे निर्णय जाहीर करावे असं माझं मागे